मध्यंतरी एक फॅशन आली होती, कुठल्याशा हिंदी सिनेमातला एक डायलॉग होता, सातत्यानं तो डायलॉग कोणी सोम्या गोम्या उठायचा आणि हाणायचा, काय तर म्हणे बाप आखिर बाप होता है. ही सुरुवात खरं तर अकबर आणि असद या उद्दीन बंधूच्या ओवेसी पिलावळीनं केलेली होती. यांच्या बापाच्या बापाच्या खापर पंजोबाचा जो बायोलॉजिकल बाप होता त्या औरंग्याचा फोटो नाचून हे लसणीचे नाचले होते आणि तो नाच, यांचा नाच त्यांच्याच मागच्या रेडिएटरमधून बाहेर पडला होता नंतर. पण या आशयाचं स्टेटस ठेवून हे भडभुंजे समाजासमाजात तेढ निर्माण करण्याचं काम करू लागले होते. तर ही एक ती मोडस ऑपरेंडी होती नरेटिव्ह सेटिंगची. आता झाला एक भाग, पण आज मला डायलॉग इथं मारावासा वाटतोय, बाप अखेर बाप होत आहे. त्याचं कारण आम्ही ज्यांना पितृतुल्य मानतो ते आमचे तीर्थरूप हे तर भल्या भल्यांचे बाप निघाले. आणि हे त्रिकालबाधित सत्य जे आम्हाला माहिती होतं, जेव्हा जगन्मान्य झालं तेव्हा बोलावंसं वाटलं, साल्यांनो तुम्ही मारे गमजा मारा, आम्ही देवाचे बाप आहोत वगैरे, पण तुमच्या सगळ्यांचा बाप वेगळाच आहे, वेगळाच. मागच्या निवडणुका जशा फतव्यांनी गाजवल्या ना आणि या तोकड्या विजारी पुन्हा फुरफुरू लागल्या होत्या, तसे झोपलेले हिंदू जागे करण्याची मोहीम अनेकांनी हाती घेतली. आम्ही त्यात एक खारीचा वाटा उचलला होता. यात सगळ्यात मोठा गवगवा जो झाला अतुलजी लिमये यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात सक्रिय झालेल्या संघ परिवाराचा. संघाने तब्बल नव्वद पंच्याण्णव दिवस आपले पदाधिकारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पाठवून त्यांच्याकडून अथक मेहनत करवत हिंदू जनजागृतीचं एक मोठं काम करून घेतलं. या सगळ्याचा परिपाक आपण पाहिलाय की लोकसभेला जिंकलेल्या जागांच्या सरासरीनं ज्या जागा विधानसभेला जिंकता येतील असं मावा आघाडीला वाटत होतं, ते एकशे एकोणसाठ जागांपैकी शंभर जागा हरवल्या कुठं असा प्रश्न निर्माण झालाय. एकशे एकोणसाठमधले जेमतेम सेहेचाळीस जागा मविआला जिंकता आलेल्या आहेत. पण हिंदू अंडरकरंट कसा जागवला गेला हे आपण बऱ्याचदा सांगत असतो, तेव्हा आणखी एका फॅक्टरकडे दुर्लक्ष करून चालत नाही. तो फॅक्टर म्हणजे बाप अखेर बाप होताय वाला फॅक्टर. निवडणुकांचे निकाल लागले आणि त्यानंतर आपण जे विश्लेषण केलं होतं त्या व्हिडिओचं नावच मुळी हिंदू अंडरकरंट असं होतं. त्या हिंदू अंडरकरंटला जागवण्यासाठी काय काय केलं गेलं हे सांगताना मी एक उल्लेख जाणीवपूर्वक राखून ठेवला होता, कारण हे श्रेय गर्दीतल्या ज्युनियर आर्टिस्टला द्यायचं किंवा अमिताभच्या सिनेमात विनोद खन्ना किंवा शत्रुघ्न सिन्हा यांच्यासारख्या दुय्यम भूमिकेतल्या अभिनेत्याला द्यायचं श्रेय नव्हतंच मुळी. अमिताभच्या जीवावर जो सिनेमा हिट झाला तो अमिताभचाच मानायचा नाही का. mahayuti ला जे यश मिळालंय ते शिंदे फडणवीस आणि अजितदादांच्या चेहऱ्यावर मिळालंय का? mahayuti सरकारच्या कामगिरीकडे पाहून यश जनतेने त्यांच्या पदरात टाकलंय का? काही अंशी हो म्हणाल, मी नाही म्हणतोय, अजिबात नाही. एकेका पॉकेट्समध्ये खेला उभे चाललं होतं विधानसभेला, खेला.
लोकसभेच्या यशानं हुरळून गेलेली महाविकास आघाडी विधानसभेला सुस्तावल्यागत वाटत होतीच. गेला बाजार shivsena उबाठा गट कोकणात काही प्रमाणात हातपाय मारण्याचा प्रयत्न जरूर करत होता. सेनेचे विधान परिषदेचे आमदार आणि उबाठांचे पी ए मिलिंद नार्वेकर, विनायक राऊत हे दोघेही या कामाला जुंपले होते. त्यातल्या त्यात मी नार्वेकरांचा विशेषत्वाने उल्लेख करेन की त्यांनी कागदावरचे सारे खेळ मांडून सगळी समीकरणं जुळवून एकेका मतदारसंघात उबाठा आणि शिंदे सेना यांच्यात जो संघर्ष होणार होता त्या संघर्षाची पूर्वतयारी केलेली होती. अनेकांना ऐनवेळी पक्षात घेऊन त्यांनी काही मतदारसंघ हे लढण्यायोग्य बनवले होते, तुल्यबळ केले होते. एवढी तयारी ना राष्ट्रवादी शपनी केली होती ना काँग्रेसनं. सगळे सहज जिंकून येण्याच्या अपेक्षेत रमलेले होते. पश्चिम महाराष्ट्रात मात्र विधानसभेचाच माहोल पुन्हा दिसतोय असं साऱ्यांचंच मत होतं. तिथं mahayuti सपाटून मार खाणार असं स्पष्ट दिसत होतं. मराठवाड्यात जरांगे फॅक्टर एवढा सुमसान होईल असं कुणालाच वाटलं नव्हतं, पण जरांगे कमालीचे सुमसाम झाले, शांत बसले आणि चमत्कार घडला तिकडे. विदर्भात भाजपने व्यवस्थित व्यूहरचना करत तिथल्या ज्या जागा होत्या त्या जागांवरही चांगलं यश मिळवलं. अर्थात तिथला संघाच्या मदतीचा फॅक्टर कोणीही नाकारत नाही. पण पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांच्या बालेकिल्ल्यापासूनचा खालपर्यंतचा सगळा घाटपट्टा हा घातक वाटत असताना तिथून महायुतीला जे काही मोठं यश मिळालेलं आहे त्यामागे कोण होतं कोण होतं यावर जरा प्रकाश टाकूयात आज आपण. तर मित्रो, बाप आखिर बाप होत आहे या वाक्याचा प्रत्यय कसा आला हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. ज्या घाटपट्ट्याबद्दल मी मगाशी बोललो त्या पट्ट्यातलं यश, शरद पवारांच्या सो कॉल्ड बालेकिल्ल्यात घुसून मारलेले गनिम, काही म्हणा, हे कधीही स्पेशलच स्पेशल या कॅटेगरीत येतात. म्हणूनच मला आवर्जून इथं आदरणीय संभाजी भिडे गुरुजींचा उल्लेख करावासा वाटतं. जसं संघ स्वयंसेवकांनी कष्ट घेऊन झोपलेल्या हिंदूंना जागं केलं, त्याचा पुढचा अध्याय म्हणजे या जागे झालेल्या हिंदूंना घराबाहेर काढून अभिमानानं पांढऱ्या धारकरी टोप्या घालून एक गठ्ठा रांगेत मतदान करायला पाठवणं, एकमेकांच्या मदतीनं कुजबूज मोहिमा राबवत हा एक महत्त्वाचा टास्क यशस्वी करून दाखवणं.
हे केलं. या पांढऱ्या टोप्यांची तर वेगळीच गंमत आहे. हिंदू मराठा बांधव डोक्यावर शेतकरी टोपी घालून बाहेर पडला, पांढरी रांगेत जाऊन मतदान करून आला, तर त्यावरही विरोधकांनी आपला आक्षेप नोंदवला होता. आणि हे ज्या मतदारसंघात घडलं त्या मतदारसंघाचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. कराड दक्षिण हे त्या मतदारसंघाचं नाव. राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण इथून काँग्रेसच्या तिकिटावर लढले होते. आता जरासा तुमच्या स्मरणशक्तीला ताण द्या. हेच बाबा पृथ्वीराज चव्हाण बाबा संभाजी भिडे गुरुजींबद्दल काय म्हणाले होते? यांना गुरुजी का म्हणता? हा माणूस बाहेर मोकळा फिरतोच कसा? याला आत टाका. या फालतू माणसाच्या फालतू प्रश्नांना देवेंद्रजींनी जे उत्तर दिलं होतं ना ते सणसणीतच होतं. बघा
आता आपण काय करताय, जेव्हा त्या माणसाला आपण गुरुजी वगैरे म्हणताय, काही पुरावा आहे का आपल्याकडं? गुरुजी म्हणायला मला काय हरकत नाही, पुरावा आहे का?
अध्यक्ष महोदय, त्यांचं नावच भिडे गुरुजी आहे. आता यांचं नाव पृथ्वीराज बाबा आहे. आता बाबा कसं आलं, मी पुरावा मागू का?
मित्रो, या पृथ्वीराज बाबांच्या समोर होते आपले अतुल बाबा भोसले, यंग डायनामिक असं नेतृत्व. लढाई तशी अटीतटीची होती, पण यात गुरुजींचा आशीर्वाद आणि इथल्या धारकऱ्यांच्या डोक्यात फिट्ट बसलेला तो शब्द, या माणसाला कशाला गुरुजी म्हणता, कशाला म्हणता याचं उत्तर दिलं धारकऱ्यांनी आणि पृथ्वीराज बाबांचा एकोणचाळीस हजार मतांनी करेक्ट गेम झाला. हे असंच एक उदाहरण नाही आहे बरं का. तब्बल अकरा आमदार गुरुजींनी आपल्या शब्दावर, व्यूहरचनेवर आणि धारकऱ्यांच्या सोबत वारकरी संप्रदायाच्या ताकदीवर निवडून आणलेत. मग त्यात नावच घ्यायचं झालं तर मी हातकणंगलेच्या अशोकराव मानेंचं नाव घेईन. हा माणूस जिंकल्यानंतर गुलालांना माखलेल्या अवस्थेत गुरुजींना भेटायला आला होता. अनेकांना एक खटकलं देखील, खटकलंही असेल, मला असं वाटतंय खटकलं असेल, पण गुलालात माखलेले माने ढसढसा रडले गुरुजींच्या पायावर डोकं ठेवून, कारण मानेंच्या अंगावर विजयाचा गुलाल पडणार आणि तुम्ही गुलालात माखूनच परत येणार, हा आशीर्वाद वाजा शब्द गुरुजींनी अशोक मानेंना दिला होता जेव्हा ते पहिल्यांदा त्यांना भेटले. गुरुजी कशाला म्हणता? अहो गुरुजी म्हणजे काय चीज आहे हे गुरुजी कशाला म्हणता हे विचारणाऱ्यांना कळणार नाही, काय घंटा कळणार त्यांना. महाविकास आघाडीतल्या करामती काकांच्या गटाला मिळालेल्या जागांपेक्षा एक जागा जास्त गुरुजींच्या पठ्ठ्यांनी मिळून जिंकलेल्या आहेत. तुळजापूरचे राणा जगजितसिंग पाटील, भोर मुळशीचे शंकरभाऊ मांडेकर, शिराळ्याचे सत्यजित देशमुख, कराड उत्तरचे मनोज घोरपडे, इचलकरंजीचे आपले राहुल आवाडे, कोल्हापूर दक्षिणचे अमल महाडिक, कराड दक्षिणचे अतुल बाबा, भोसरीचे महेशदादा लांडगे, दादा तर स्वतःला अभिमानानं गुरुजींचा धारकरी म्हणवतात, चिंचवडचे शंकरशेठ जगताप, खानापूरचे सुहास बाबर, हातकणंगल्याचे अशोकराव माने, गुलाल फेम. अजूनही बरीच नावं आहेत, बरीच नावं आहेत जी गुरुजींच्या आशीर्वादानं आज आपल्या नावापुढं आमदार हा शब्द अभिमानानं लावणार आहेत पुढची पाच वर्ष. मित्रो, ही ताकद आहे गुरुजी या तीन अक्षरी मंत्राची. ज्याला समजली तो तरला, नाही समजली त्याचा बाजार उठलाय. हा आहे हिंदू अंडर करंट. या अंतःप्रवाहानं महाराष्ट्रात चमत्कार घडवलाय. तो नाकारून चालणार नाही. यापुढेही हिंदू हित रक्षणाचा कैवार घेऊन येणाऱ्यालाच मतदान होणार, हा हिंदूंनी दृढनिश्चय करायचा आहे. असो, यातला राजकारणाचा भाग सोडा. आदरणीय गुरुजींचा करिश्मा नेमका काय आहे, कसा आहे, एवढंच फक्त समजून घ्या. त्याचसाठी केला आहे हा शब्द प्रपंच. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.